मार्केटिंग सगळेच करतात. मार्केटिंग केल्याशिवाय तुम्ही रोजचं म्हणजे सकाळ उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येक व्यक्ती स्वतः एखादा नोकरदार असेल, कोणी कर्मचारी असेल, प्रत्येकाला मार्केटिंग करायची. मार्केटिंग मीन्स काहीतरी प्रेझेंट करायचं आहे त्याला, काहीतरी त्यातनं मिळवायचं आहे. तर आपल्या ॲग्रिकल्चर मार्केटिंगमध्ये इथिक्सला फार महत्त्व आहे. आणि पूर्वी काही आहेत लोक की ते इथिकल मार्केटिंग करायचे. आता काय झालेलं आहे, आता थोडं स्वरूप बदललेलं आहे. जो तो स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतोय, कारण टार्गेट सगळ्यांचा एकच आहे. आता मी ॲग्री ॲग्री इनपुट्समध्ये काम करतो, तर माझा बाहेर कोणी शेतकरी, तर माझ्या डोक्यात चोवीस तास काय चालणार की माझं प्रोडक्ट गेलं पाहिजे. माझं प्रोडक्ट जाण्यापेक्षा माझी सेवा काय आहे. कारण मी जर वीस वर्षामध्ये फक्त मी माझ्यापुरता विचार केला तर मी मीच राहणार आहे. मी सगळ्यांचा आमचा विचार केला, आमच्यामध्ये तो शेतकरी आला, मी आली, माझी संस्था आली, कुटुंब आलं. कारण एखादी गोष्ट त्याला विक्री करणे हे सोपं आहे, पण विक्री पश्चात तुम्ही डोळ्यात डोळे घालून त्यासोबत बोलू शकला पाहिजे.